सरस प्रदर्शनाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय गृह, महसूल, ग्रामविकास, पंचायत राज, अन्न व नागरी पुरवठा, अन्न व औषध प्रशासन विभागाचे राज्यमंत्री आदरणीय योगेश दादा, आपल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वैदेही रानडे, ॲडिशनल सीओ परीक्षितजी यादव, विजय सूर्यवंशी, डेप्युटी सीओ सन्माननीय जाधव, आमचे सुधीरजी कालेकर, अण्णासाहेब कदम, प्रदीपजी सुर्वे, आमचे बीडीओ गणेशजी मंडलिक, तहसीलदार अर्चना मॅडम, निलेश सेठ, उन्मेष राजे, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्वच सहकारी अधिकारी वर्ग आणि मोठ्या संख्येने उपस्थित महिला भगिनी, आजचा हा कार्यक्रम महिलांच्या दृष्टीनं आणि महिलांनी बनवलेल्या उत्पादनाच्या विक्रीच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे. यापूर्वीपर्यंत मगाशी सांगितलं की एकच सरस जिल्ह्याच्या ठिकाणी व्हायचं आणि ते माझ्या मतदारसंघामध्ये गणपतीपुळ्याला व्हायचं. आज योगायोग आहे, या विभागाचे राज्यमंत्री आदरणीय योगेशजी झाले, शासनानं दुसरं सरस सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि ते दुसरं सरस त्यांच्या मतदारसंघामध्ये सुरू होतं, याचं देखील कौतुक मनापासून आपण सगळ्यांनी मिळून त्यांचं केलं पाहिजे. कारण दापोली हा देखील तालुका पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे. पर्यटनाच्या दृष्टीनं विकसित होणारा हा तालुका आहे. आपल्याकडे असणारे समुद्र किनारे बघण्यासाठी दरवर्षी 8 ते 10 लाख लोक येतात, त्याचा उल्लेख देखील योगेशजींनी या ठिकाणी केला. त्याच्यामुळे आपली उत्पादनं एवढी चांगल्या पद्धतीची असली पाहिजे, चांगल्या दर्जाची असली पाहिजेत की ज्यावेळी पुण्या, मुंबईतनं, कोल्हापूरमधनं, सांगलीतनं, साताऱ्यातनं पर्यटक ह्या दापोलीमध्ये येईल तर बाकीची दुकानं शोधण्यापेक्षा महिला बचत गटांना त्यांनी शोधलं पाहिजे आणि महिला बचत गटानं निर्माण केलेल्या उत्पादनाला पैसे देऊन त्यांनी विकत घेतली पाहिजे. एवढी आपल्याला याच्यामध्ये क्रांती करायची आहे. मगाशी सांगितलं की आपण हाऊस बोटचा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आणला. आता उमेदची एक गाडी देखील बाहेर उभी आहे, त्या 4 गाड्या आपण महिला बचत गटाला दिल्या. या सगळ्या गोष्टी आपण कशासाठी करतोय तर महिला भगिनींनी जसं मगाशी सीओ मॅडमनी सांगितले की पापड, लोणची, कुळीत पीठ हे तर केलंच पाहिजे, कारण कोकणामध्ये जेवढ्या माझ्या महिला भगिनींच्या हाताला चव आहे ती जगाच्या पाठीवर कुठं असू शकत नाही, याची देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून ही उत्पादनं तयार झालीच पाहिजेत. परंतु हे सगळं करत असताना आपला जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे, त्याच्यामुळे दापोलीच्या समुद्र किनाऱ्यावर जाताना आता भविष्यात पुरुषांना घेतलेल्या गाडीची गाडी लागणार नाही, तर माझ्या महिला बचत गटाला मी ज्या बस घेऊन दिलेल्या आहेत ती गाडी या संपूर्ण पर्यटन स्थळाला व्हिजिट करताना लागेल, अशा पद्धतीचं अस्तित्व आपण निर्माण करावं. कारण शेवटी जोपर्यंत आपण अस्तित्व निर्माण करत नाही तोपर्यंत आपण दुसऱ्याचं लक्ष वेधून घेऊ शकत नाही, दुसरा त्याच्याकडे लक्ष देऊ शकत नाही. आणि म्हणून महिला भगिनींना मला एक विनंती करायची आहे की मागच्या 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, एसटीचं 50% तिकीट माफ असेल, मुलींचं शिक्षण मोफत असेल, हे सगळे निर्णय शासनाने एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतले आणि ते सगळेच निर्णय आजही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी तसेच ठेवलेले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सगळे काम करतोय. पण महिला भगिनींची एक जबाबदारी आहे. आपण सरसमध्ये इथे येतो, सरसमध्ये उत्पादनं विकण्याचा प्रयत्न करतो, पण सरसमध्ये ज्यावेळी माझी महिला भगिनी स्वतःचा बचत गट घेऊन येईल, त्यावेळी बचत गट लावल्यापासून बचत गट पुन्हा एकदा घरी घेऊन जाईपर्यंत त्या संपूर्ण बचत गटाच्या स्टॉल समोर गर्दी असली पाहिजे, रांगा लावून तुमची उत्पादनं विकली गेली पाहिजेत, एवढी क्वालिटी म्हणजे एवढ्या प्रतीचा चांगला माल आपण त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. आता मला योगेशजी सांगत होते की या सगळ्या स्टॉलमध्ये कपड्यांचे स्टॉल जास्त आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये देखील तुमची मेहनत आहे. त्या सगळ्या मेहनतीचं रूपांतर हे पैशामध्ये झालं पाहिजे हीच प्रत्येकाची भावना असते. परंतु काहीतरी आता नाविन्यपूर्ण करण्याची गरज आहे. आज जर आपण बघितलं तर 13 ठिकाणी जिल्ह्यामध्ये आपण बचत गट भवन बांधतोय, तिथं विक्री केंद्र आपण उपलब्ध करून देतोय. सगळ्यात मोठी 2 विक्री केंद्र जी होत आहेत ती रत्नागिरी आणि दापोलीमध्ये होत आहेत. इथं देखील चांगल्या पद्धतीचा माल हा विकला गेला पाहिजे, यासाठी आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षित झालं पाहिजे. मला रानडे मॅडमना एक विनंती करायची आहे की प्रशिक्षण हे महिलांच्या दृष्टीनं भविष्यामध्ये अतिशय महत्वाची बाब राहणार आहे. कारण शेवटी पॅकेजिंग आणि मार्केटिंग याच्यावर जर आपण भर दिला नाही तर आपण तयार केलेली उत्पादनं विकली जातील की नाही ही देखील शंका आपल्या सगळ्यांच्या समोर असेल. आणि म्हणून मी हा प्रयत्न करणार आहे की प्रत्येक तालुक्यामध्ये आता आपल्याकडे खादी ग्रामोद्योग आहे, आपल्याकडे मिटकॉन आहे, अनेक संस्थांना आपण डीपीसी मधनं पैसे देतो, तर मॅडम त्यांना एक आपण आता कार्यक्रम करून देऊ, कारण त्यांचे कार्यक्रम कुठं होतात, कोणाला ते प्रशिक्षित करतात हे तुम्हाला देखील कळलं नाही, योगेशजी तुम्हाला पण कळलं नाही, मला तर कळलेलंच नाही गेल्या 25 वर्षात. तर या वर्षी आपण मिटकॉन आणि ह्या सगळ्या संस्थांना आपण एक आचारसंहिता घालून देऊ आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये या वर्षभरामध्ये महिला बचत गटांनाच प्रशिक्षित केलं पाहिजे अशा पद्धतीची सक्ती आपण राज्याच्या स्तरावर करू, जिल्ह्याच्या स्तरावर करू. आणि हा निर्णय घेणारा राज्यातला पहिला जिल्हा हा रत्नागिरी जिल्हा असणार आहे. कारण जोपर्यंत आपण चांगलं पॅकेजिंग करत नाही, जोपर्यंत आपण चांगल्या पद्धतीनं मार्केटिंग करत नाही, तोपर्यंत आपल्या मालाला चांगला भाव देखील मिळणार नाही. आपल्याकडे अनेक मॉल आहेत, रिलायन्स आहे, डीमार्ट आहे, याच्यामध्ये आपला विक्रीला माल कसा जाईल त्यासाठी देखील आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. भविष्याच्या वर्षभरामध्ये मी नक्की योगेशजी प्रयत्न करेन की जिल्ह्याच्या ठिकाणी महाराष्ट्रातला पहिला बचत गटांच्या विक्रीचा मॉल, मी बचत गट भवन म्हणत नाही, विक्रीचा मॉल तयार करण्याच्या दृष्टीनं पालकमंत्री म्हणून माझ्याकडनं नक्की पावलं उचललं जातील. त्याच्यासाठी आपण यंत्रणा तयार करू. आज जशा आपण टुरिस्टसाठी गाड्या दिल्या तसा माल कलेक्ट करण्यासाठी आपण गाड्या देऊ. त्या दापोलीचा असेल, मंडणगडचा असेल, खेडचा असेल, चिपळूणचा असेल, हा पॅकेजिंग झालेला माल, आपण तयार केलेला माल आपण ताब्यामध्ये घेऊ आणि तो रत्नागिरीच्या जिल्ह्याच्या ठिकाणच्या मॉलला जाऊन विक्री करू. अशा पद्धतीची एक चांगली चेन, महाराष्ट्रातली पहिली चांगली चेन ही पुढच्या वर्षभरामध्ये आपण रत्नागिरीमध्ये नक्की तयार करू, जेणेकरून पुढच्या बजेटमध्ये जसं आपली विक्री केंद्र आता बजेटमध्ये आली, तशी पुढच्या बजेटमध्ये हा प्रकल्प केल्यानंतर महिलांचा दबाव वाढेल आणि बजेटमध्ये अशीच मॉल आणि अशीच विक्रीची व्यवस्था प्रत्येक जिल्ह्यामध्ये करावी लागेल आणि या सगळ्या महिला भगिनी आपल्याला आशीर्वाद देतील. अशा पद्धतीची यंत्रणा आपण जिल्ह्याच्या आणि राज्याच्या स्तरावर तयार करू. अजून मला एक महिला भगिनींना विनंती करायची आहे. आपण अनेक वेळी बचत गटाच्या सहल काढतो. या सहल देखील काढताना मला जिल्हा परिषदेला एक विनंती करायची आहे की खरोखरच तिथं जाऊन ज्यावेळी महिलेला ज्ञान प्राप्त होईल आणि त्यांच्याकडनं काहीतरी आदर्श घेऊन ती आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन, आपल्या तालुक्यामध्ये येऊन, आपल्या गावामध्ये येऊन काहीतरी निर्माण करेल, त्यावेळी खऱ्या अर्थानं त्या सहलीचा उपयोग होईल. सहलीला गेल्यानंतर देवळं बघितली पाहिजेत, समुद्र बघितले पाहिजेत, कारखाने बघितले पाहिजेत, चांगलं जेवण देखील मिळालं पाहिजे. त्या सगळ्यावर माझं एक मत आहे. परंतु त्या सहलीमधनं येताना आपण जर हिंजवाडीला गेला, मगाशी मी कोणाला तरी सांगत होतो, हिंजवाडीला आमचा एक फ्लोरिकल्चर पार्क आहे, म्हणजे नर्सरी तयार करण्याचा एक पार्क आम्ही उद्योग विभागानं त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, अनेक पुरुषांनी स्वतःच्या पत्नींच्या नावावर त्या ठिकाणी फ्लोरिकल्चर पार्कमध्ये जागा घेतल्या. एकच अशी व्यक्ती निघाली, श्रीमती जामसंडे म्हणून, त्यांनी स्वतःच्या नावावर प्लॉट घेतला नर्सरीसाठी. आज बाकीचे सगळे प्लॉट आम्हाला परत काढून घ्यावे लागले, परंतु त्या मॅडम दरवर्षी त्या नर्सरीचा 80 कोटी रुपयाचा बिझनेस करतात. मला असं वाटतं की हा उद्योग आपण जाऊन बघून आला पाहिजे. तुम्ही ज्यावेळी भंडाऱ्याला जाता, गोंदियाला जाता, तिथल्या महिला बचत गटांना विचारता की तुम्ही कर्ज किती घेतलं, तर आपण घेणारं जे कर्ज आहे आणि त्यांनी घेतलेलं जे कर्ज आहे त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आपण काय सांगतो, ग्रेडिएशन झाल्यानंतर आम्हाला 3 लाख रुपये द्या, 4 लाख रुपये द्या, 5 लाख रुपये द्या. आपली जास्तीत जास्त उडी कुठपर्यंत, 15 लाखापर्यंत. पण तिथे गेल्यानंतर आपल्याला काय कळतं, ग्रेडिएशन झाल्यानंतर आम्हाला 50 लाख रुपये द्या, 1 कोटी रुपये द्या, 2 कोटी रुपये द्या, 3 कोटी रुपये द्या. आपण हे देखील महिला भगिनींनी धाडस केलं पाहिजे. आणि हे धाडस करण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे मला उद्योगमंत्री बनवलेलं आहे, त्या उद्योग विभागाची मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक योजना आहे, त्याचं देखील प्रशिक्षण तुम्ही घेतलं पाहिजे. 50 लाखापर्यंत मॅन्युफॅक्चरिंगचं कर्ज जर तुम्ही घेतलं तर त्यातले 35% आम्ही तुम्हाला देतो. म्हणजे 1 लाखाचं जर कर्ज घेतलं तर 35,000 तुमचे आम्ही भरतो, ग्रामीण भागामधले 35,000 रुपये भरतो. आणि दापोली शहरामधल्या एका युवकानं किंवा युवतीनं जर ते कर्ज घेतलं तर त्याचे 25% पैसे आम्ही भरतो. अशी जगाच्या पातळीवर दुसरी कुठचीही स्कीम नाही की चांगला उद्योग केल्यानंतर शासन 35% भरण्यासाठी पुढे येतं. ते देखील महिला बचत गटाने त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. स्वतः महिलांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी या योजनेचा उपयोग करून घेतला पाहिजे. विश्वकर्मा नावाची एक चांगली योजना आहे, त्याच्यामध्ये इथं आलं पाहिजे. मगाशी मधमाशांच्या बाबतीमध्ये सीओ मॅडमनी इथं सांगितलं, ती देखील योजना माझ्याशी संबंधित आहे, त्याच्यामध्ये देखील महिला भगिनींनी पुढाकार घेतला पाहिजे. आज उद्योगाच्या अनेक वाटा त्या आपल्यासाठी खुल्या झालेल्या आहेत, पण कुठच्या वाटेवरनं कोण चालतं त्याच्यावर आपलं यश अवलंबून आहे. आणि म्हणून सरस 2 वेळा झालेलं हे प्रदर्शन किंवा दुसरं प्रदर्शन हे अतिशय तुमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं लाभदायी देखील आहे. मी अजून एक जिल्हा परिषदेला विनंती करेन की काही महिलांना आपण बेळगावमध्ये पाठवा. आज बेळगावला बघितल्यानंतर बेळगावचं चित्र डोळ्यासमोर आणल्यानंतर आपला मराठी माणूस, मराठी महिला नक्की तुमच्या डोळ्यासमोर येत असतील. बेळगावच्या रेल्वे स्टेशनच्या बाजूला मी ज्यावेळी 89-90ला कॉलेजला बेळगावमध्ये होतो त्यावेळी एका 10 बाय 10च्या खोलीमध्ये बचत गटानं जेवणाचा उपक्रम सुरू केला होता. योगेशजी, आज जर तुम्ही तिथे गेलात तर स्वतःच्या बचत गटाच्या मालकीची 3 मजली इमारत त्या ठिकाणी उभी राहिलेली आहे आणि तिथं रांगा लावूनच जेवायला लागतं, डायरेक्ट तुम्हाला वशिलानं जेवायला मिळत नाही. ही आपल्या मराठी माणसाच्या हातातल्या चवीची ताकद आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नवीन नवीन उपक्रम आपण सुरू केले पाहिजेत. दापोली सारख्या ठिकाणी तर प्रत्येक गावात नारी निवास योजना महिलेनं सुरू केली पाहिजे. त्या ठिकाणी उमेदच्या लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे. मला उमेदच्या अधिकाऱ्यांना देखील मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की ते देखील अतिशय अहोरात्र या महिला भगिनींच्या चांगल्या सुविधा मिळवून देण्याच्या दृष्टीनं काम करतायत. आपल्याला आठवत असेल तरी सीओ मॅडम नव्हत्या, यादव साहेब तुम्हाला माहित असेल, योगेशजी तुम्हाला देखील माहिती आहे. मी उमेदच्या सीआरपीची एक बैठक घेतली होती रत्नागिरीमध्ये आणि त्यांना मी सांगितलं होतं की चला तुमचा भाऊ समोर बसलाय असं समजा आणि 3 मागण्या माझ्याकडे करा, मी तुमच्या त्या 3 महिन्यामध्ये पूर्ण करून देतो. पहिली त्यांनी मागणी हीच केली होती की जो रिव्हॉल्व्हिंग फंड आहे तो 15,000चा 30,000 रुपये झाला पाहिजे, त्यावेळी त्यांचं मानधन 3,000 रुपये होतं ते दुप्पट झालं पाहिजे. आणि तिसरी मागणी त्यांनी कधीही बोलून दाखवली नाही, पण त्यांची कुजबूज बघितल्यानंतर माझ्या लक्षात आली आणि मी एका महिला भगिनीला विचारलं की तुझ्या हातातला जो मोबाईल आहे हा तुझा स्वतःचा मोबाईल आहे की कुठच्या घरच्या व्यक्तीचा मोबाईल आहे? खरं तर हा प्रश्न जाहीरपणानं मी विचारला, त्या महिला भगिनीला योग्य वाटला की नाही मला माहित नाही, परंतु नंतर महिला भगिनींनी सांगितलं की आमच्यापैकी 40 ते 45% महिला भगिनी अशा आहेत की तुमचं ते ऍपवर लोड करण्यासाठी नवऱ्याचा मोबाईल घेतात, भावाचा मोबाईल घेतात, मुलीचा मोबाईल घेतात. ऑन the spot मी निर्णय घेतला आणि महाराष्ट्रातले 2च जिल्हे असे ठरले की ज्या सीआरपींच्या हातामध्ये स्वतःच्या मालकीचा शासनानं दिलेला मोबाईल आहे की नाही? तर त्या सगळ्यांनी आमचंच बटन दाबलंय ना. रायगड जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो. रायगड जिल्ह्याला 1800 माझ्या महिला भगिनींना तुम्ही मोबाईल दिला आणि रत्नागिरी जिल्ह्याचा मी पालकमंत्री मागच्या 2.5 वर्षामध्ये देखील होतो. मी 2148 महिला भगिनींना स्वतःच्या मालकीचा मोबाईल दिला. मध्ये इलेक्शनच्या निमित्तानं कोणीतरी एक टूम काढली होती की परत आम्ही ते मोबाईल घेणार आहे. एवढे दुर्दैवी आम्ही नाही.
तसं मध्ये कोणीतरी सांगितलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आता बंद होणार आहे. अजिबात बंद होणार नाही, तुम्ही अजिबात चिंता करू नका, कारण त्या सरकारमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब बसलेले आहेत आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी चालू राहील. आता जे काही पैसे वाढवून द्यायचे आहेत त्याचं सगळं नियोजन झालं पाहिजे आणि तो देखील निर्णय योग्य वेळी योग्य निर्णय दोन्ही नेते मिळून घेतील. परंतु या सगळ्या सिस्टीममध्ये महिला भगिनींनी आता पुढे येऊन काम करण्याची गरज आहे. मला आश्चर्य वाटतं की ज्यावेळी मी असेल, योगेशजी असतील, आम्ही हेलिकॉप्टरचा प्रवास करतो. म्हणजे 2 वर्षापूर्वीपर्यंत योगेशजी मला माहित नव्हतं की मला विमानाचं पायलट महिला भगिनी हे माहित होतं. पण ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि पक्षानं काही हेलिकॉप्टर भाड्यानं घेतली होती, त्या एका हेलिकॉप्टरच्या दोन्ही पायलट या महिला होत्या. आणि मला असं वाटतं की जर आज महिला पायलट म्हणून काम करतायत, रेल्वेच्या ड्रायव्हर म्हणून काम करतायत, मेट्रोच्या ड्रायव्हर म्हणून काम करतायत, मोनोच्या ड्रायव्हर म्हणून काम करतायत, तर बचत गटामध्ये देखील एवढं आपण आधुनिक राहिलं पाहिजे. आपण स्वतः रेडीमेड गार्मेंटमध्ये आलं पाहिजे, आपण स्वतः कपडे बनवले पाहिजेत, आपण स्वतः कपडे बनवून ते विकले पाहिजेत. अशा पद्धतीची भूमिका भविष्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या महिला भगिनींनी घ्यावी या सदिच्छा देण्यासाठी मी इथं आलोय. मगाशी अजून एक जो महत्वाचा उल्लेख झाला तो बांबू लागवडीचा. मला असं वाटतं की योगेशजी आपण सगळ्यांनी मिळून याच्यामध्ये प्रामुख्यानं लक्ष घालणं गरजेचं आहे. मला ज्यावेळी पाशा पटेल भेटतात त्या त्यावेळी बांबूनं बनवलेली एक नवीन वस्तू आणून देतात. मध्ये मला चष्मा घेऊन आले होते. मी म्हटलं मी वापरेन की नाही मला माहित नाही, कारण तुमचा जेवढा नंबर आहे तेवढा माझा नाही, मला जेवढा लावा, पण चष्मा देखील बांबूपासून बनतो. आणि 3 दिवसापूर्वी माझ्याकडे आले आणि मला म्हणले हा टी शर्ट घ्या, हा बांबूपासून बनवलेला आहे. मला खरोखरच जरा पहिला असं वाटलं की बांबूपासून टी शर्ट कसं काय बनवू शकतात, पण बांबूपासून टी शर्ट बनवू शकतो, बांबूपासून पेन बनवू शकतात, बांबूपासून ब्रश बनवू शकतात, बांबूपासून फडी बनवू शकते. या सगळ्या गोष्टी त्या बांबूपासून बनवू शकतात. आणि सगळ्यात नाविन्यपूर्ण त्यांनी गोष्ट जी दाखवली ते म्हणजे बांबूपासून बनलेला स्पीकर मोबाईलसाठी. त्याच्यामध्ये काय होतं, काहीच नव्हतं. एक पोकळ बांबू आणला होता आणि त्याला 2-4 खिडक्या करून ठेवल्या होत्या आणि खाली बेस करून ठेवला होता. मी पाशाबाईला विचारलं तर हे काय बाबा, नाही म्हटले मोबाईलमध्ये गाणं लावा आणि फक्त त्याच्यात टाका. आश्चर्य वाटेल, डॉल्बीवर जशी गाणी वाजतात तशी त्या बांबूच्या त्या स्पीकरमध्ये गाणी वाजतात. ही किमया जर परभणीमध्ये होऊ शकते, ही किमया जर धाराशिवमध्ये होऊ शकते, तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा देखील बांबू लागवडीचा निर्णय आपल्या जिल्ह्यामध्ये देखील घेतलेला आहे. त्याच्यावर देखील विविध उपक्रम, विविध उद्योग आपण तयार करू शकतो. आणि म्हणून जसं बेंगलोरला केलं तसं महाराष्ट्रातलं दुसरं एअरपोर्ट, महाराष्ट्रातलं पहिलं एअरपोर्ट ज्याचं फर्निचर बांबूचं असणार आहे, ते एअरपोर्ट म्हणजे रत्नागिरी एअरपोर्ट ठरणार आहे. आणि त्याच्यासाठी देखील आपण सगळ्यांनी आता सुरुवात केली पाहिजे. त्याच्यामुळे महिलांनी आता पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना या सगळ्या आधुनिक बाबीकडे वळलं पाहिजे अशी प्रामाणिकपणानं तुमचा भाऊ म्हणून माझी इच्छा आहे. आणि त्याच्यासाठी रत्नागिरी डीपीसीची अख्खी तिजोरी जरी खाली करावी लागली तरी पालकमंत्री म्हणून मी करायला तयार आहे. फक्त तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहा. कारण शेवटी रस्ते होत असतात, रस्ते होतात, साकं होतात, पाकाड्या होतात, सगळ्या गोष्टी होतात. परंतु ज्या महिलांनी कुटुंब चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्या महिला सोशिक आहेत, आरोग्याकडे दुर्लक्ष करून आमचं कुटुंब चालवतात, त्या महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते पालकमंत्री या नात्यानं करायला मी तयार आहे. एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. आरोग्याची देखील काळजी महिला भगिनींनी अतिशय चांगल्या पद्धतीने घेतली पाहिजे. त्यासाठी देखील जिल्ह्यामध्ये आम्ही यंत्रणा उभी करतोय, त्याचा देखील लाभ महिला भगिनींनी घ्यावा ही देखील विनंती करतो. सरसचं उद्घाटन माझ्या हस्ते आणि राज्यमंत्री महोदयांच्या हस्ते झालं असं या ठिकाणी जाहीर करतो आणि जास्तीत जास्त तुमच्या बचत गटाची विक्री व्हावी ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.